नमस्कार. आज 14/2/2026 महाशिवरात्री यात्रेनिमित्त खिल्लार जनावरांचा बाजार अकलूज येथील भरलेला आहे. आज 14 तारखेला खिल्लार जनावरांचं, घोड्यांचं, म्हशींचं प्रदर्शन पण आहे. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार जनावर आलेले आहेत. छोटासा बाजार भरलेला आहे. सुंदर कोसा खोंड आहे, चित्रकोसा पाहू शकता. सुंदर खोंड आहे. आपण जेवढं जमेल तेवढ्या जनावरांची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. खोंड आहे.
ही
हां हां, पाहू शकता, खोंडाचे मालक जवळ नाहीत. अशा प्रकारचे जनावरं आलेले आहेत. पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड आहेत कमी वयाचे. बाबा, कुठल्या गावचा खोंड आहे? कुठल्या ओळूचा खोंड आहे?
हे इंजेक्शन लबाड बोलायचं काय करू?
इंजेक्शनच आहे. काय किंमत सांगताय?
ते सांगतो 40,000.
40,000 रुपये. आपलं नाव, पत्ता?
नाव पत्ता महादेव बाबुराव जाधव.
हां, गाव?
खंडाळी, भोसले वस्ती.
हां, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सोलापूर, हां.
मोबाईल नंबर आहे बाबा?
होय.
सांगा की.
काय इथं कळेल.
पाहू शकता, बाबांकडे मोबाईल नंबर नाही. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल त्यांनी प्रत्यक्ष यात्रेला भेट द्या. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार खोंड आलेले आहेत कमी वयाचे. पाहू शकता, आज 14 तारीख, उद्या महाशिवरात्र. पहिल्यासारखी मोठी यात्रा भरत नाही, पण थोडेफार खोंड जनावर येत आहेत. पाहू शकता, पाहू शकता. कोणत्या गावचा खोंड आहे? कुठल्या वळूचं आहे? हां, काय किंमत सांगता? 40,000. वय काय? 11 महिने. इंजेक्शनाचं आहे. सुनील हरिदास बंडगर, गाव कवटळे. Mobile number 9766 505149. पाहू शकता, अशा प्रकारचा खिल्लार खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी यात्रेला भेट द्या. पाहू शकता, प्रदर्शन चालू आहे, परंतु प्रदर्शनला पण एवढे जनावर आले नाहीत. प्रदर्शनला फक्त एक दोन छोटे रेडे, दोन रेड्या, एक म्हैस झाला. मावशी, पिली यात्रेत खपली नाही का?
पिलीव यात्रेत होती ना गाई ही? काय म्हणताय किंमत?
15,000.
गाब आहे का आता?
गाब आहे की.
गाब आहे?
हो, गाब आहे.
किती महिन्याची गाब आहे?
एक महिन्याची.
एक महिना.
महिना होऊन गेलेला आहे.
म्हणजे नाहीच म्हणायचं. वय काय आहे कालवडीचं तरी?
1.5 वर्षाचा.
2-2.5 वर्षाची मापत असेल. काय किंमत सांगितली कालवड्याची?
15,000.
15,000. आपलं नाव पत्ता सांगा.
हा?
नाव पत्ता.
आमचं हनुमंत रामचंद्र साठे, वेळापूर.
हां. वेळापूर. मोबाईल नंबर आहे मालकांचा तुमचा?
आहे की.
हां.
70 09 52 20.
70 09 52 20.
तुमचं सांगा नंबर.
नाही, ते येतो व्हॉट्सअपला येतो ना.
तुमचं नंबर दिला.
पाहू शकता, ज्यांना कोणाला काजळी खिल्लार कालवड हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. 15,000 किंमत सांगितलेली. पिलीव यात्रेतून कालवड होते. कालवड माझाव दिसती, पाहू शकता. शेपटीला घाण लागलेले. पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड आलेले आहेत. पाहू शकता, ज्यांना कोणाला खिल्लार खोंड हवे असतील त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. आम्ही लहान असताना भरपूर मोठी यात्रा भरत होती, जनावर बांधाय जागा नसायची अकलूजला. खूप काजळी खिल्लारचे मोठमोठे वळू यायचे, परंतु आत्ता नाही आहेत. पाहू शकता खिल्लार गाय. बाबा, गाब आहे का? किती महिन्याची गाब आहे?
3 आठवड्यात राहिले.
3 आठवडे राहिलेत. किती वेळ त्याला गाब आहे?
तिसऱ्यांदा आहे बघा.
तिसऱ्यांदा आहे. वळू भरला की इंजेक्शन?
इंजेक्शन आहे.
इंजेक्शन.
ही बी इंजेक्शनच आहे, तिचाच आहे.
तिचंच आहे इंजेक्शनाचा. हा आहे. दूध किती देते वासरू पिऊन?
2-2.5, 2-2.5.
कासत हात?
वासराच देते अजून. हा, बिन भाल्याची.
हात घालून देते?
हात घालून देते.
घाला बर, घाला की.
देते.
घाला हात. पाहू शकता, चेहरेपट्टी खूप सुंदर आहे गायची. आणि
अहो, बिन भाल्याच दूध देते आणि कुटीवर दूध देते, वैरणीवर.
वैरण पाहिजे. पाहू शकता, मालकांची सवय आहे, उड्या काय मारत नाही.
काय नाही घरी.
आणि चेहरेपट्टीला गाय खूप सुंदर आहे, डोळे पाहू शकता.
तिशावर झाली 1.25 महिन्यात गाभण.
काय किंमत सांगताय?
तिचे लाख सांगतोय बघा.
लाख रुपये. बाबा, 1 लाख रुपये किंमत सांगताय.
हा.
आपलं नाव पत्ता सांगा.
लाखेवाडी, नामदेव निवृत्ती चव्हाण.
हां.
लाखेवाडी, निराभ्यामा कारखान्यापाशी आहे.
हां, तालुका?
इंदापूर, पुणे जिल्हा.
मोबाईल नंबर आहे बाबा?
मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांग रे सत्यस.
नाही का? सांगा बाबा नंबर.
गोर चव्हाण.
9097029696.
हां.
9097029696. पाहू शकता, ज्यांना कोणाला गाय हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड आहेत. मालक, कोणाचं खोंड आहे? वय काय? 17 महिने. कुठल्या वळूचं आहे? काय किंमत सांगताय? 21. शिवाजी वाळेकर, गाव गाराकोले. मोबाईल नंबर आहे, सांगा की.
9766.
हां.
764715.
ओके. व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता, ज्यांना कोणाला खिल्लार खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, शेतीकामासाठी लागणारे बडाव बैल अशा प्रकारचे भेटत आहेत या ठिकाणी. वेळापूरकर यांची दावण आहे. पाहू शकता, पिलीव यात्रेनंतर इकडे आलेले. पाहू शकता, याच्यानंतर महाशिवरात्रीच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी करगणी यात्रा भरते. करगणी यात्रेमध्ये बऱ्यापैकी ड्राय एरिया असल्यामुळं बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात खिल्लार खोंड येतात आणि कोसा, चित्रा कोसा खिल्लार, आटपाडी, मान, खरसुंडी ह्या भागातील, तासगाव तालुक्यातील, विटा, मायणी तालुक्यातील भरपूर खोंड तिथं येतात बैलगाडा क्षेत्रासाठी लागणारे आणि मजबूत खुराचे चपळ चलाक भरपूर मोठ्या प्रमाणात खोंड येतात. तुम्ही महाशिवरात्रीनंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी यात्रेत गेला की तुम्हाला खोंड भेटून जातील. पाचव्या दिवशी यात्रा फुल असते. बाबा, काय वय आहे खोंडाचं? 50,000 सांगताय. वय काय आहे? आज 1.5 वर्ष वय आहे. इंजेक्शनाचं आहे का वळूच आहे?
हो.
कुठल्या वळूच आहे?
ते खिलारच होतं.
आपलं नाव पत्ता सांगता?
हां.
सांगा की.
नवनाथ जगन्नाथ बाखरे.
गाव?
पिशेवाडी.
तालुका माळशिरस. मोबाईल नंबर आहे?
9890.
9890.
38.
38.
1612.
1612. व्यवहारात कमी जास्त होतील.
होते काय.
पाहू शकता, ज्यांना कोणाला खिल्लार खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, खिल्लार गाय आहे, गाब वाटते. लंपीतून लंपी निघून बरा झालेला आहे लंपी. पाहू शकता कशा प्रकारची कास आहे.
किती वेळ त्याला इंजेक्शन भरलंय का वळू? कुठला?
उमऱ्याचा बळी चांदगुडे.
काय किंमत सांगताय?
ह्याचं 30,000 सांगतोय.
30,000. किती महिन्याची गाभ आहे?
ती आता 20 दिवस बाकी आहे.
20 दिवस बाकी. संजय कारंडे, गाव टेंभुर्णी, तालुका माढा.
टेंभुर्णी. माढा.
मोबाईल नंबर आहे सांगा की. 91 58 41 99 43. पाहू शकता. उमऱ्याचा कोणाचा भरलाय? बळी कानगुडे. कसला वळू आहे? म्हैसूरमधला आहे. पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ही कालवड कोणाची आहे? वय काय कालवडीचं? कुठल्या वळूचे? काय किंमत सांगताय? 20,000 रुपये. होऊ शकता. आणि हा खोंड? मालक नाही का? तुमचं नाव पत्ता सांगा. हां, सम्राट भीमराव जाधव, गाव टेंभुर्णी. Mobile number 9975 97 45 45. होऊ शकता. ज्यांना कोणाला कालवड हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. होऊ शकता. बाबा, कोणत्या गावचा खोंड आहे? उमरे. कोणतं? वेळापूर उमरे. काय वय आहे खोंडाचं? वर्ष. कुठल्या वळूचं आहे? हां, पिहे. पेहे कोणाच्या वळूचं? काय किंमत सांगताय? 60,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगता? हां, नाव तरी सांगा, नाव पत्ता. महादेव शिवाजी चव्हाण, गाव
गाव उमरे,
उमरे, तालुका?
तालुका माळशिरस.
तालुका माळशिरस.
पाहू शकता बाबांकडे नंबर नाही, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद बाबा. पाहू शकता शेतीकामासाठी लागणारे अशा प्रकारचे बैल आहेत. अशा प्रकारचे खिल्लार जनावरांचा यात्रा बाजार संपलेलं, म्हणजे संपूर्ण व्हिडिओ बनवून झालेलं आहे. 15 मिनिटात सर्व यात्रा फिरून झालेली आहे अकलूजची. ज्यांना कोणाला मोठ्या प्रमाणात खोंड चांगल्या जातीचे घ्यायचे असतील, जास्त प्रमाणात घ्यायचे असेल त्यांनी आवर्जून करगणी यात्रेला भेट द्या. महाशिवरात्रीपासून चौथ्या पाचव्या दिवशी करगणी यात्रा फुल असते. पाहू शकता कोसा टोपशीर खोंड आहे सर्वसामान्य कुटुंबात. बाबा इंजेक्शनाचा आहे का कुठल्या वळूचा आहे?
नाही नाही नाही, बैल भरला इंदापूरला आळंदीचा.
काय वय आहे खोंडाचं?
10 महिने.
10 महिने. काय किंमत सांगताय?
त्याची किंमत सांगते 50,000.
नाव पत्ता सांगा.
रतन खंड बागाव.
बागल.
बागाव.
बागाव. गाव वडवली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
गोडवली. माढा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे?
आहे की.
सांगा की.
हॅलो.
पाहू शकता बाबांकडे मोबाईल नंबर नाही, सांगता येत नाही त्यांना. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी प्रत्यक्ष मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता अशा प्रकारचा खोंड आहे. यात्रा बाजार काय एवढा मोठा भरलेला नाही, एक एक जनावर आहे, परंतु मालक पण चेष्टा केल्यागत करतायत, हवाई सव्वा किमती सांगतायत. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेला भेट द्या. जवळ असेल तर लांबच्या लोकांनी कसं आहे शक्यतो हेलपाटा करू नये. तुम्ही इथून पुढे महाशिवरात्रीपासून चौथ्या पाचव्या दिवशी करगणी यात्रेला भेट दिल्यास तुम्हाला मोठ्या प्रमाणात जे लांबचे लोक आहेत त्यांना सातारा, सांगली, कोल्हापूर, कर्नाटक किंवा पुणे, संगमनेर, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड त्यांना करगणी यात्रेमध्ये खोंड मोठ्या प्रमाणात भेटून जातील. वय काय खोंडाचं?
2.5 महिने.
2.5 महिने. कुठल्या वळूचं आहे?
हे
काळेबागाप्पाच्या ओळूचा आहे. काय किंमत सांगताय?
35,000.
35. आणि हा पलीकडचा?
25,000.
25. तो पण काळेबागाप्पाचीच ओळख.
हा.
आपलं नाव पत्ता सांगा.
अंबादास शेंडगे.
अंबादास शेंडगे, गाव?
सदाशिवनगर.
सदाशिवनगर. Mobile number?
9860.
9860.
95.
95.
7909.
7909. ओके, धन्यवाद. होऊ शकता फळभाज्या, पालेभाज्या. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Khillar krushidhan channel. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.